Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
आखाडा बाळापूर येथे आक्रोश मेळावा संपन्न. हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर येथे शेतकऱ्याला दोन हजार चोवीसचा पीक विमा सरसकट मिळावा, शेतकऱ्याला सोयाबीनला दहा हजार हमीभाव भेटावा असा विविध मागण्यांसाठी शुक्रवार सोळा ऑगस्ट रोजी महाविकास आघाडीतर्फे शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा जुने बसस्थानक येथील हुतात्मा स्मारक ते नवीन बस स्थानकापर्यंत आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह कळमनुरी तालुक्यातील तसेच आखाडा बाळापूर परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची भाषणे झाली. त्यानंतर नायब तहसीलदार विनोद मुदिराज, तलाठी गोविंद भोरगे, मंडळ अधिकारी शिल्पा सरकटे यांना विविध मागण्यांसाठी निवेदन देण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे नेते अजित मगर, जॅकी कुरेशी, नंदकिशोर तोष्णीवाल, डॉक्टर संतोष भंडारे, भगवान खंदारे, चंद्रकांत देशमुख, बाबूराव वानखेडे, सोपान पाटील बोंढारे, शफी डोंगरगावकर, अक्षय देशमुख, माणिक पंडित यांच्यासह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. G T V Maharashtra news, Akhada Balapur प्रतिनिधी संतोष जाधव.
महाविकास आघाडीतर्फे शेतकऱ्याचा हमीभाव मिळावा, शेतकऱ्याच्या पिका- पिकाला योग्य भाव मिळावा यासाठी मोर्चा काढण्यात आलेला आहे. हे केंद्र सरकार जाणून बुजून शेतकरी विरोधी निर्णय घेत आहे. जेव्हा शेतकऱ्याचं सोयाबीन येते किंवा शेतीमालाचा भाव वाढवायला लागतो, तेव्हा विदेशातून सोयाबीन आयात होते, तूर आयात होते, कापूस अं, मागच्या वेळेस कापसाचा भाव बारा तेरा हजारापर्यंत गेला होता, त्यावेळेस या सरकारने कापसाच्या गाठी विदेशातून आयात केल्या, त्यामुळे इथं भारतामध्ये कापसाचा भाव डाऊन झाला. आता या सगळ्या शेतकरी विरोधी सरकारचा आम्ही अ, मोर्चा काढून निषेध व्यक्त करतो आणि शेतीमालाला योग्य हमी भाव आणि योग्य शेतकऱ्याला मोबदला मिळाला पाहिजे अशी सरकारला या मोर्चाच्या माध्यमातून विनंती करतो.
आजचा हा आजचा हा जो मोर्चा आहे हा महत्वाचा म्हणजे या ठिकाणी सरकारला लक्षात आलं पाहिजे की ज्या पद्धतीने कांद्याची त्यांनी ज्या पद्धतीने आव- आवक वाढवली आणि कांद्याचे भाव पाडले, आज मराठवाड्यामध्ये ती परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज मराठवाड्यामध्ये आपण बघून घ्या, चार हजार चार हजार चार हजार शंभर अशा प्रकारचा सोयाबीनचा भाव म्हणजे उत्पादन खर्च किती आहे याचा कुठंतरी सरकारनं शेतकरी मायबाप या ठिकाणी असणाऱ्यांचा विचार या ठिकाणी सरकारच्या मनामध्ये आहे का नाही, हा प्रश्न या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवाला पडलेला आहे. सरकार म्हणजे फक्त भांडवलदाराची सरकार आहे का? अंबानी अदानींच्या या ठिकाणी काम करण्यासाठी सरकार नेमलेलं आहे का? या ठिकाणी शेतकरी आज हवालदिल झालेला आहे. त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, त्यांच्या मुलाबाळांचा दवाखान्याचा प्रश्न असेल, आज त्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाकीची झालेली आहे. आणि या ठिकाणी असणारा या देशामध्ये जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के असणारा शेतकरी, त्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये तुमच्याकडे कोणत्याच प्रकारचं नियोजन नाही आहे. आज आमचे एक शेतकरी बांधवांनी आताच या ठिकाणी सांगितलं की फक्त पाच टक्के मागचा पीक विमा मिळाला, फक्त पाच टक्के शेतकऱ्यांना, पंच्याण्णव टक्के शेतकरी आज फक्त पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. मग शेत यांना असं वाटतंय का की आज पूर्ण शेतकरी रस्त्यावर उतरले पाहिजे, ही भूमिका या ठिकाणी सरकारची आहे का? तर माझ्या या ठिकाणी सरकारला नम्र विनंती आहे की आपण तातडीने शेतकरी हिताचे निर्णय या ठिकाणी घेतले पाहिजे आणि शेतकऱ्यांना वाचवलं पाहिजे. एवढ्या मोठ्या प्रमाणात असणारी लोकसंख्या शेतकरी बांधवांची आहे आणि या शेतकऱ्याला जर वाऱ्यावर सोडला असेल तर याचे पडसाद तुम्हाला येणाऱ्या विधानसभेमध्ये शंभर टक्के पडल्याशिवाय राहणार नाही. आज आज हा शेतकरी तुम्हाला सत्तेहून खाली खेचल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही फक्त भांडवलदाराचं काम या ठिकाणी करतायत आणि शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी काम करतायत. त्यामुळे आज महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी हा प- मोर्चा या ठिकाणी आहे आणि याच्यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी रास्ता रोको असेल किंवा मोठं आंदोलन आहे, या पद्धतीने आंदोलन करण्याची भूमिका महाविकास आघाडीचे सर्व पक्ष हिंगोली जिल्ह्यातील नेते या ठिकाणी घेणार आहेत आणि या पद्धतीने आमचा निर्वाणीचा इशारा या ठिकाणी सरकारला या ठिकाणी आम्ही देतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.